लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा सा बुलंद आवाज जय हिंद बी पी आय घनश्याम सोनाली बुडूस पोलीस स्टेशन सातारा शहर गुन्हा रेस्टर नंबर दोन सत्त्याऐंशी ऑब्जेक्ट दोन हजार पंचवीस हा राज्याचे ग्रामविकास मंत्री मान्यांना खंडणी मागली त्याच्या संदर्भाने दाखल आहे नमूद गुन्ह्याचा तपास हा दिनांक आठ एप्रिल रोजी पोलीस स्टेशन सातारा शहर येथून अधिकच्या तपासकामी वळूज पोलीस स्टेशनला म्हणजे मान्य एस पी सरांच्या आदेशाने आम्हाला तपासकामी प्राप्त झाल्या सदर गुन्ह्याच्या तपासा दरम्यान आम्ही माननीय जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आरोपी हे एम सी आर झाले होते आरोपी हे मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये होते तर त्यांचं परत पुन्हा गुन्ह्यांच्या तपासकामी पोलीस कस्टडी मिळावी याकरता रिव्हिजन ॲप्लिकेशन दाखल केलं होतं त्या अनुषंगाने सात कंटिन्यू तीन दिवस दिनांक एकवीस पासून चोवीस एप्रिलपर्यंत सातत्याने तीन दिवस मान्य न्यायालयासमक्ष हिअरिंग केली सरकारतर्फे विशेष सरकारी वकील सदाशिव सानाप साहेब आणि आम्ही सरकारची बाजू मांडली आणि आज रोजी मान्य न्यायालयाने नमूद गुन्ह्यातील आरोपी चारोशिला शिवाजीराव मोहिते त्याचबरोबर तुषार खरात आणि अनिल सुविधा या तिघारांनाही दिनांक दोन मे दोन हजार पंचवीसपर्यंतची पर्यंतची पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे पुढील तपास हा सातारा जिल्ह्याचे एस पी सर मान्य समीर शेख सर ॲडिशनल एस पी मॅडम वैश्य करू कडूकर मॅडम आणि डी वाय एस पी अतिरिक्त पदभार आमच्या डिव्हिजनचा हे राहुल साहेबाकडे आहे पलटण डिव्हिजनची यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करीत आहोत थँक्यू सो मच so नमूद गुन्ह्याच्या तपासामध्ये तांत्रिक पुराव्याच्या आधारे तां डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आणि टेक्निकल एव्हिडन्स तापूर डॉक्टर आहेत ते, ते, ते अनुषंगान येतून बारा लोकांना त्या नोटीस देऊन तपासता मी अनुक्षाजरा आल्यासाठी बोलवले आहेत त्यांचं इंट्रॉगेशन करून ते पुढील त्यांना ज्या आरोपी होतील त्या आरोपीची संख्या वाढेल आणि किंवा बाकी साक्षीदार होते परंतु बारा लोकांना नोटीस देण्यात आलेली आहे यामध्ये सातारा जिल्ह्यातील दिग्गज नेते रामराजे आणि प्रभाकर गारगे यांचा समावेश असल्या समजते नेमकं काय सांगा

कला मनोरंजन आणि बरंच काही जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क लाईक करा सबस्क्राईब हो, करा आणि हो शेअर करायला विसरू नका